36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी निसर्गाच्या सानिध्यात वसलेले मेळघाटातील निसर्गरम्य स्थान चुरणी येथे सोमवारी संध्याकाळीच्या वेळी दरवर्षीप्रमाणे सर्वधर्म समभाव, विविधतेत एकता प्रस्थापित करणारी शेकडो वर्षांपासून परंपरा आणि धार्मिक संस्कृती जोपासून बैलपोळ्याचा सण अत्यंत उत्साहाने साजरा करण्यात आला आहे. तंत्रज्ञान असल्यामुळे बैलजोड्यांची जागा आता ट्रॅक्टरनं घेतल्यामुळे यावर्षी बैलजोड्यांची संख्या घसरणीवर आली आहे. या बैलपोळ्याच्या दिवशी सर्वप्रथम बैलांना पारंपरिक पद्धतीने आणि संस्कृती जोपासून नदीवर नेऊन त्यांचा चांगल्या प्रकारे अंघोळ घातली जाते. या दिवशी आपला बैल सर्वात उठून दिसावा यासाठी शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे त्याचा आनंदाचा साज शृंगार करतात. बैलांना देव मानणारे शेतकरी हळद आणि गरम पाण्याने खांदे शेकतात आणि त्यांची पूजा केली जाते. त्यानंतर त्यांच्या शिंगाला रंगरंगोटी करून त्यावर बेगडपट्ट्या लावतात. वाखाची किंवा सुताची नवी मोरखी, नवा कांडा, नवी वेसण, नवा कासारा, नवीन झालर, दोरजोळ, हार, फुले, तुरे सगळं काही नवीन रंगत रंगीबिरंगी असतं. तसेच घुंगरूमाळा घालून सजवलं जातं. आणि हा बैलपोळा चुरणी येथील हनुमानाच्या मंदिरामध्ये पूजा करून त्या परिसरामध्ये दरवर्षी आंब्याच्या पाण्याच्या तोरणाखाली ठेवतात आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, सरपंच, गाव कोतवाल, तंटामुक्ती समिती हे सर्व बैलांची पूजा करतात आणि पूजा झाल्यानंतर तोरण तुडवतात आणि संपूर्ण गावामध्ये मिरवणूक काढतात. हे दृश्य नयनरम्य भासत असतं. पोळ्याचं महत्त्व शेतकरी वर्गात फार आहे. शेतकरी या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतात. अशा प्रकारे चुरणी या गावामध्ये दरवर्षी पोळा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातोय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन वरखडे, चिखलदरा.